आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसाला युतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांनी त्यांची गळाभेट घेत शिवेंद्रराजेंच्या नावाच्या घोषणा दिल्या होत्या. नरेंद्र पाटील यांच्या या जादूच्या झप्पीनंतर रात्री उशिरा खासदार उदयनराजे भोसले यांनी शिवेंद्रराजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत गळाभेट घेतली आणि जादूची पप्पी दिली. यावेळी आमदार शशिकांत शिंदे यांनी देखील शिवेंद्रराजेंना जादूची पप्पी दिली आणि या कार्यक्रमात एका उत्साही कार्यकर्त्यांना उदयनराजे हिरा आहेत आणि शिवेंद्रराजे शशिकांत शिंदे तुम्ही जोहरी आहात असं म्हटल्यावर शिवेंद्रराजेंना आम्ही कधी हिरा व्हायचं असं म्हटल्यावर एकच हशा पिकला.
मोठे महाराजांनी तुम्ही, आम्ही कोण? आम्ही क्षणभंगुर माणसं.
ते
पहिले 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 कौन गिरा ये जरूरी नहीं, पहिले किसने मारा ये जरूरी.
आणि गिरा गिरा.
हाँ, बडा ना बोले बडाई, बडा ना बोले बोल, हिरा मुखसे नहीं के की लाख मेरा मोल.
याचं मराठी ट्रान्सलेशन करून टाका.
हिऱ्याची पैसा जोहरी करतो, तुम्ही जोहरी आहात.
बस बस बस. असे
शशिकांत शिंदे साहेब तुम्ही जोरे त्या.
आणि आम्ही हिरा कधी व्हायचं
एक मिनिट सांगतो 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 एक मिनिट. तुम्ही हिरा कधी व्हायचं हे पण सांगतो. पहिला हिरा जर पैलू नाही पडले तर तुम्ही हिरा व्हायचं
तर म्हणजे आम्ही स्पेअर मध्ये.
स्पेअर मध्ये.
बाय भांडण लावायचे काम.
अशी अशी.